वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या चौघा मुलांना न्यायालयाने चांगलाच दणका दिला आहे. या चौघाही मुलांना वडिलांचा भरणपोषण म्हणून दरमहा 40,000 रुपये देण्याचे आदेश वैजापूर येथील न्यायाधीश DS Pisal यांनी दिले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वैजापूर तालुक्यातील नादी येथील 72 वर्षीय वृद्ध निवृत्ती रावजी तनपुरे यांनी वैजापूर न्यायालयात चार मुले सांभाळ करत नसल्याने तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यांची पत्नी मयत असून त्यांनी आपली असलेली जमीन विकून त्यांच्या मुलांना शहरात खोल्या बांधून दिल्या होत्या. वडिलांनी चारही मुलांना काबाड कष्ट करून मोठे केले होते. मात्र वडिलांना म्हातारपणात मुले सांभाळ करत नव्हते, त्यांना खाण्यापिण्यास देत नव्हते व घराबाहेर काढले जायचे, असा तक्रार अर्ज वडिलांनी न्यायालयात दाखल केला होता. यावर न्यायाधीश DS Pisal यांनी वयोवृद्ध वडिलांना चौघाही मुलांनी दरमहा 40,000 रुपये देण्याचा निकाल देत दिलासा दिला आहे.